तुळजाभवानी मंदिरातून देवीच्या प्राचीन अलंकारांची चोरी, छडा लावण्यासाठी पुरातत्व विभाग गोल्ड एक्सपर्टची मदत. आई तुळजाभवानीचे प्राचीन आणि मौल्यवान अलंकार गायब झाल्यानंतर श्री तुळजाभवानी मातेच्या मौल्यवान अलंकारांची पुरातत्व विभाग तज्ज्ञांकडून इन कॅमेरा तपासणी करण्यात येणार आहे. देवीच्या प्राचीन आणि मौल्यवान अलंकारांच्या वजनात तफावत आढळून आल्याचे यापूर्वीच मंदिर समितीच्या विविध समित्यांच्या मोजणीत उघडकीस आले होते. या पार्श्वभूमीवर इन कॅमेरा तपासणी करण्यात येणार आहे. DHARASHIV जिल्ह्यातील तुळजाभवानी मंदिर संस्था राज्यातील एक मोठं मंदिर संस्थान पैकी एक आहे. रोज हजारो भाविक या मंदिरात येत असतात. राज्याचंच नाही तर देशभरातील भाविक तुळजाभवानी मंदिराच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे मंदिर संस्थानात मोठ्या प्रमाणात देणग्या देखील येतात. विशेष म्हणजे प्राचीन आणि मौल्यवान अलंकाराचे वजन कमी होण्याऐवजी काही अलंकाराच्या वजनात वाढ झाल्याच्या नोंदी आढळल्या होत्या. तुळजाभवानी मातेच्या प्राचीन आणि मौल्यवान दागिने गायब प्रकरणी महंतांसह सेवेकरी पलंगे तत्कालीन धार्मिक व्यवस्थापकावर 19 डिसेंबर 2023 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख पुरातत्व विभाग आणि सोने तज्ज्ञांच्या मदतीने 1 ते 7 डब्यातील अलंकारांची तपासणी करणार आहेत. विविध रजिस्टर, फोटो अल्बमनुसार पाहणी करून नव्यानं नोंदी घेतल्या जाणार आहेत. यासाठी पथक तुळजापुरात दाखल झाले आहे.